ऐकावे मनाचे. आपणही ऐकले नाही तर कोण हो ऐकेल त्याचे? आपलेच मन आपले आहे, ऐका जरा हो त्याचे. कायम असते तुमच्याच जवळ, हितचिंतक ते तुमचे, जाणते तुमच्या मनातले ते, मनच एक हो तुमचे. लावा थोडी शिस्त मनाला, घ्या प्रशिक्षण त्याचे, स्थितप्रज्ञ पहिले बनवा त्याला, ऐका हो मग त्याचे. विश्वास ठेवणे स्वतःवरती असे कायम फायद्याचे, ऐकावे जरी जनाचेही थोडे, ऐका जास्त हो मनाचे. मनाच्या आकाशात. मनाच्या माझ्या आकाशात काही भावना, काही विचार, भावना त्या ढगांसारख्या, वाऱ्यांसारखे आणि विचार. मनाच्या माझ्या आकाशात उडती पक्षी, उडे विमान, पक्षी काहीसे कल्पनांसारखे, निश्चित योजना तसे विमान. मनाच्या माझ्या आकाशात चंद्रकोर एक, चांदण्या काही, चंद्रिकेवर प्रेम माझे आणि चांदण्यांशी मैत्री काही. मनाच्या माझ्या आकाशात प्राणवायू कणाकणात, नाही प्रदूषण जराही येथे, डोकावता जाणवेल एका क्षणात. मनाचे समुद्रमंथन. महासागरासम विशाल मन हे, त्याचे मंथन करा, शांत होऊन एकाग्रतेने चिंतन मनन करा. भक्तीलाच मेरू बनवून युक्तीने घुसळण करा, येणार नाही काहीच लगेच, जरा हो धीर धरा. सोडू नका अर्ध्यावरती, कार्य पूर्ण हे करा, ठेवा विश्वास स्वतःवरती, मधून देवाला स्मरा. निघतील मग रत्ने त्यातून, स्वीकार त्यांचा करा, ऐरावतार एटीत बसून मग अमृत प्राशन करा.